ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरवाड-अब्दुललाट रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू, प्रवासी व ग्रामस्थातून समाधान. कुरुंदवाड इचलकरंजी मार्गावरून जाणारा हेरवाड-अब्दुललाट रस्ता, जो आरामदायी आणि सुरक्षित प्रवासासाठी ओळखला जातो, आता दुरुस्त होत आहे. नुरसीवाडी, दत्तदर्शन, इचलकरंजीमधील व्यवसाय, शिक्षण व कामधंद्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रवासी या मार्गाचा वापर करतात.
हेरवाडच्या बाजूने 2 किलोमीटरपर्यंतचा रस्ता खड्ड्यांनी भरलेला होता. विशेषतः पंचगंगा नदीवरून जाणाऱ्या पाईपलाईनच्या परिसरात आणि सुतार ओढ्याजवळील उतारावर अब्दुललाट गावाजवळील हेरवाड कॉर्नरचा रस्ता कायमस्वरूपी उखडलेला होता. चैतन्य पब्लिक स्कूल व गुरुकुल शिक्षण संस्था परिसरातील रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट होती. तसेच ऊस हंगामात मोठ्या प्रमाणात वाहतूक झाल्याने अपघात होण्याची धोकादायक स्थिती निर्माण झाली होती. सार्वजनिक बांधकाम खात्याने मागणी लक्षात घेत सोमवारी 1 डिसेंबर 2025 पासून रस्ता दुरुस्तीचं काम सुरू केलं. खड्डे भरणे, उखडलेल्या रस्त्याचे पुनर्निर्माण करणं आणि सुरक्षित वाहतुकीची व्यवस्था करण्यात येत असल्याने वाहनधारक आणि ग्रामस्थांतून समाधान व्यक्त केलं जात आहे. सामाजिक प्रश्नावर सातत्याने आवाज उठवणाऱ्या माध्यमांनी याची दखल घेतली होती आणि आता ही समस्या दूर होण्याच्या मार्गावर आहे. MAHANKARYA NEWSसाठी हेरवाडहून महेश पवार.